बिना साखर आणि बिना गुळाची अगदी मधुर आणि एनर्जीने भरपूर अशी ड्रायफ्रूट्सची बर्फी आज मी इथे बनवलेली आहे, जी उपवासासाठी अगदी उत्तम आहे. त्याचप्रमाणे इतर वेळेलासुद्धा मधल्या वेळेस खाण्यासाठी अगदी उत्तम पर्याय आहे. तर ही बर्फी बनवण्यासाठी सर्वात पहिले एका पॅनमध्ये मी 2 टीस्पून साजूक तूप घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा कप मी इथे बारीक काप केलेले बदाम घेतलेले आहेत, अर्धा कप बारीक काप केलेले काजू घेतलेले आहेत आणि पाव कप बारीक काप केलेले अक्रोड घेतलेले आहेत. तर त्याचप्रमाणे इथे माझ्याकडे पिस्ता थोडा कमी होता, तर मी तेवढे जेवढा होता पिस्ता तेवढा मी याच्यामध्ये बारीक काप करून घेतलेला आहे. 3 टेबलस्पून मी इथे कलिंगडाच्या बिया घेतलेल्या आहेत आणि 3 टेबलस्पून मी इथे भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत. आता ह्यापैकी ना कोणताही पदार्थ थोडासा कमी जास्त असेल ना तरी हरकत नाही, तुमच्याकडे जेवढे ड्रायफ्रूट्स असतील ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता अगदी लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे सर्व जे ड्रायफ्रूट्स आहेत ना ते अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत आणि हलक्याशा गुलाबी रंगावर येईपर्यंत छान भाजून घ्यायचे. अशा प्रकारे तुपावर जेव्हा तुम्ही ड्रायफ्रूट्स भाजून घ्याल ना त्यावेळेला तुम्ही जेव्हा बर्फीमध्ये त्याचा एक क्रंच येईल आणि अगदी छान लागतील, त्याचा एक फ्लेवरसुद्धा वेगळा येतो रोस्टेड नट्सचा. तर अगदी 2 ते 3 मिनटं साधारण लागतात ह्याला छान असं भाजून घ्यायला. तर जोपर्यंत मी हे ड्रायफ्रूट्स जे आहेत ना ते छान भाजून घेते तोपर्यंत तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही हा व्हिडिओ जगाच्या किंवा देशाच्या, महाराष्ट्राच्या कोणत्या भागातून पाहतात आणि हे जाणून घ्यायला मला फारच जास्त आनंद होईल. आता हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ना अगदी छान असे आपले खमंग असे भाजून झालेले आहेत आणि आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता याचा रंग थोडासा हलकासा गुलाबीसर आलेला आहे आणि ह्या स्टेजला हे पण काढून ठेवूया बाजूला. आणि आता आपण काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि साधारण इथे मी 1.25 कप खजूर घेतले होते, त्यातल्या बिया मी चांगल्या काढून त्याचे 2-3 भाग करून घेतलेत, म्हणजे आपल्याला ते मिक्सरमधून बारीक करायला बरे पडतात. त्याचप्रमाणे इथे मी ना पाव कप अंजीर घेतले होते, तर अंजीरसुद्धा मी छान तुकडे करून घेतलेत, त्यामुळे काय होईल मिक्सरमधून आपल्याला ते लगेच छान बारीक करून घेता येतील. तर आता आपण हे दोन्ही एकत्र मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. जर का मिक्सरचं भांडं लहान असेल तर 2 बॅचमध्ये करून घ्या, नाहीतर मग मिक्सरवर लोड येऊ शकतो. आता हे भांडं थोडंसं मोठं होतं म्हणून मी एकत्रच हे छान वाटून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता अंजीर आणि खजूरची छान अशी ही पेस्ट झालेली आहे. आता ही पेस्ट मी एका भांड्यामध्ये व्यवस्थित सगळं पुसून वगैरे काढून घेईन आणि तर त्याच पॅनमध्ये ना मी इथे 2 टीस्पून साजूक तूप घेतलेलं आहे आणि तूप थोडंसं गरम झालं आणि पॅन गरम झालं ना की आता आपण जी पेस्ट बनवली होती खजूर आणि अंजीर याची, ती पेस्ट मी याच्यामध्ये घालणार आहे. तुम्ही बघू शकता अगदी घट्ट अशी ही पेस्ट आहे. गॅसला आपण आता मीडियम फ्लेमवर ठेवायचं आहे, फार हाय फ्लेमवर ठेवू नका, नाहीतर हे मिश्रण करपू शकतं आणि आपल्या बर्फीला नंतर कडवटपणा येण्याची शक्यता असते. तर आता अगदी लो ते मीडियम फ्लेमवर मी आता हे सतत असं ना मिक्स करत करत थोडं थोडं चांगलं परतून घेणार आहे. आता हळूहळू काय होईल, हे मिश्रण जे ना थोडं थोडं पातळ व्हायला लागेल. अगदी पातळ होणार नाही, पण आता एकदम जे घट्ट आहे ना त्यापेक्षा ते थोडंसं लूज होईल. आणि त्याचप्रमाणे ज्या वेळेला हे चांगलं परतलं जाईल ना त्यावेळेला ह्याला एक ग्लॉसी म्हणजे थोडीशी चमक येईल मिश्रणाला. अशा वेळेस आपण ह्यामध्ये ना आपण जे मगाशी ड्रायफ्रूट्स भाजून ठेवले होते ते आपल्याला ह्यामध्ये घालायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता ह्यामध्ये सगळे आपण ड्रायफ्रूट्स आणि नट्स घातलेले आहेत, त्यामुळे ही जी बर्फी ना ते अगदी एनर्जीने भरपूर आहे. उपवासासाठी किंवा मधल्या वेळच्या खाण्यासाठी तुम्हाला जेव्हा जेवणानंतर काहीतरी गोड खावंसं वाटतं त्यासाठी ही बर्फी अगदी उत्तम पर्याय आहे. तर अशा प्रकारची ड्रायफ्रूट्स बर्फी हेल्दी आहे आणि तुम्ही घरच्या घरी बनवल्यामुळे ती अगदी छान टेस्टी होणार आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी छान मी असं मिक्स केलेलं आहे आणि त्यामध्ये थोडीशी वेलची पूड घातलेली आहे. वेलची पूड घालून पुन्हा थोडंसं मिक्स करून घेऊया. गॅस ना मी खाली अगदी लोवर ठेवलेलं आहे, कारण ह्या वेळेला जर का मी बंद केला ना तर काय होईल, ते पटकन मिश्रण घट्ट होऊन जाईल आणि आपल्याला ते व्यवस्थित ताटामध्ये पसरता येणार नाही. तर इथे मी एका प्लेटमध्ये थोडंसं तूप लावलेलं आहे आणि आपण जे मिश्रण बनवून ठेवलं होतं ते मिश्रण आता ह्यामध्ये मी घालणार आहे. काही जण काय करतात, ह्याच मिश्रणापासून तुम्ही लाडूही बनवू शकतात. पटकन हाताला थोडासा तेलाचा हात लावून ह्याचे तुम्ही छोटे छोटे लाडू वळूनसुद्धा घेऊ शकता. पण मी आता ह्याची बर्फी करणार आहे. त्याच्या मी अशा छोटे म्हणजे चांगलं ताटामध्ये व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे आणि त्याला असं स्पॅटुलाने चांगलं लेवलअप करून घेऊया किंवा एखादी वाटी वापरून ना वाटीने सुद्धा व्यवस्थित असं ना ते पसरून घ्यायचं आहे. मस्त असं हे छान प्लेन झालेलं आहे. त्याला तुम्ही बघू शकता वर छान अशी चमकही आलेली आहे. आणि आता हे मिश्रण ना थोडंसं कोमट आहे, त्याच वेळेला काय करायचं, ह्याच्या वड्या पाडायच्या एकदम सारख्या आकाराच्या. थोडंसं हे थंड झालं ना की थोडंसं काय होईल, आपल्याला वड्या कापताना थोडासा त्रास होऊ शकतो. तर थोडंसं कोमट असतानाच ह्याच्या वड्या आपण पाडून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता अगदी छान ह्याच्या वड्या मी केलेल्या आहेत. आणि आता थोड्या वेळाने अगदी थंड झालं ना की ह्या वड्या आपण काढून एखाद्या डब्यात भरू शकता. अगदी 15-20 दिवस छान राहतात ह्या. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा आणि अशा छान छान रेसिपीसाठी Ritika Sawant Kitchenला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवर नक्की फॉलो करा.